9 दिवस, 9 रंग, 9 साड्या आणि प्रत्येक रंगात देवीचा आशीर्वाद. तुमच्या हृदयात कोणता रंग गाजणार या नवरात्रीत? चला तर बघूयात नवरात्रीच्या 9 दिवसांसाठी 9 रंगांच्या साड्यांचे सुंदर प्रकार. नमस्कार, मनभर पैठणीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. दिवस पहिला, पांढरा. हा शरद नवरात्रीचा शांत आणि पवित्र आरंभ. पांढऱ्या रंगात चंदेरी साडी, सौम्य चांदीचे ज्वेलरी, मनात निर्मळ भक्तीचा स्पंदन, जणू देवीच्या शुद्ध प्रेमाची ओढ अंगावर. दिवस दुसरा, लाल. लाल प्रेमाचा, धैर्याचा, उमेदीचा रंग. लाल paithani साडी आणि सोन्याचा अलंकार जणू श्रद्धेचे तेज प्रस्फुटित होत आहे. हा रंग म्हणजे मी सक्षम आहे असा आत्मविश्वास. दिवस तिसरा, रॉयल ब्ल्यू. रॉयल ब्ल्यू शांतता, वैभव आणि गूढता यांचा मिलाफ. बनारसी ब्ल्यू साडी घातली की जशी आकाशाखालील अनंत गोष्टींचा स्पर्श अनुभवतो, श्रद्धेचा विराट सहारा. दिवस चौथा, पिवळा. पिवळा आशेचा, आनंदाचा रंग. चंदेरी पिवळ्या साडीचा उजळ प्रकाश जणू सूर्याच्या पहाटेची ऊब जणू अंगाक्षणी हृदयात उतरते. हा रंग जीवनात आशा फुलवतो. दिवस पाचवा, हिरवा. हिरवा निसर्गाचा, समृद्धीचा आणि शांततेचा रंग. हाताने विणलेली हँडलूम साडी, अंगावरील सजीवता जिव्हाळ्याची आठवण देते, जसं देवतेची सौम्यता स्वतःत अनुभवते. दिवस सहावा, राखाडी. राखाडी संतुलन, समज आणि शांततेचा रंग. लिनन साडी आणि मृदू दागिने, हा रंग जणू अंतर्मन जागृत करतो, भक्तीला गंभीरता देतो. दिवस सातवा, नारंगी. नारंगी ऊर्जेचा आणि उत्साहाचा रंग. गरबा, रात्रीची चमक, उद्योगशील उत्साह. हा रंग म्हणजे हलक्या पावलांची थाप आणि दिलाचा दिलदार स्मित. दिवस आठवा, मोरपंखी. मोरपंखी आत्मभानाचा, वैविध्याचा, सौंदर्याचा रंग. साडीवर असलेले सोन्याचे मोरपंखी भरतकाम एखाद्या जादूचा बुरखा जसा अंगावर फडकतो, अत्यंत आकर्षक. दिवस नववा, गुलाबी. गुलाबी सौंदर्य, ममता आणि प्रेमाचा रंग. कोमल, ऑर्गेन्झा साडी, अंगातून प्रेमाने भरभराट करणारी, नवरात्रीच्या शेवटचं आल्हाददायक आलिंगन. नवरात्री देवीच्या 9 रूपांच्या पावन प्रवासाची सुरुवात. प्रत्येक दिवशी एक स्वर, एक रंग म्हणजे एक कथा आणि त्या रंगाला जाणीवेत उतरवणारी साडी. तर मग मंडळी, नवरात्रीच्या 9 दिवसांसाठी 9 रंगांच्या अशा या सुंदर साड्या तुम्हाला कशा वाटल्या ते कॉमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करून कॉमेंट्स देखील करा आणि हो, Manbhar Paithani या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.